आज I T सेक्टरमध्ये, कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जे लोक खूप खूप मोठा वर्ग काम करतोय, त्या सगळ्यांना माहिती आहे, ते व्यायाम पण करत असतात, ते कॉशियस असतात, सगळं प्रिकॉशन घेत असतात.
हो, हो, हो. हां, हां, हां. हो, हो. हो, हो.
पण स्ट्रेस हा नावाचा अदृश्य एक ओझं त्यांच्या खांद्यावर असतं आणि त्याच्यामुळे खूप गोष्टी घडत असतात.
हं, हं. खांद्यावरती असतं. Hundred percent.
आता ह्याला कसं मॅनेज करायचं?
स्ट्रेसला मॅनेज कधीच करायचं नसतं, तर स्ट्रेसला रिॲक्ट करायचं असतं किंवा रिस्पॉन्ड करायचं असतं. ऑलवेज मी ते सांगतो की तुम्ही स्ट्रेसला मॅनेज करायला जाऊ नका, कारण तो आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. हे म्हणजे कसं आहे, आकाशाला हातात पकडल्या किंवा वाळूला हातात पकडल्यासारखं आहे.
घटक आहे. काय करायचं मग?
माझ्या आयुष्यात स्ट्रेस येणार आहे आणि मला जास्तीत जास्त काय म्हणायचं आहे की मी आतला एक आणि बाहेरचा एक मुखवटे जेवढे तुम्हाला तोडता येतील ना तेवढे तुम्ही तोडण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुमच्यातलं जे लहान मुलं आहे ना त्याला जिवंत ठेवा, एवढंच माझं म्हणणं आहे की जशा दोन लाईन असतात की बाबा एक लाईन आहे मला मोठी करायची आहे त्याच्यातली, तर सिम्पल गोष्ट आम्ही काय सांगतो की तुमच्या हातात जे आहे, स्ट्रेस येणार का नाही येणार हे तुमच्या हातात नाही आहे, पण तुम्ही डेली बेसिसवर सकाळी उठल्यानंतर एखाद्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं.
हं.
आपल्याला लहानपणी सांगितलं जायचं बघा की सकाळी उठल्यावर जरा देवाला नमस्कार कर, संध्याकाळी सात वाजता तू हे कर. ह्या ज्या बेसिक गोष्टी होत्या त्या काय होत्या की कृतज्ञ राहणं किंवा ग्रॅटिट्यूड. ग्रॅटिट्यूड राहण्याला पै पैसे नाही पडत. तर सकाळी उठल्यानंतर पाच मिनटं मला हात जोडून किंवा मला परमेश्वरा मला हे केलं, तू हा बरोबर हात पण नको जोडू, तुला त्याच्यात कमीपणा वाटत असेल, thank you, मला एक चांगलं शरीर दिलं ते मला मेंटेन ठेवायचं आहे, मला एक नवीन दिवस दिला त्याच्यासाठी thank you म्हणा.
बरोबर. हं.
दुपारी तुमच्यासमोर फूड येतं आहे त्यावेळेला जर का तुम्ही मनापासून त्याला thank you म्हणलात की बाबा मला खायला दोन वेळचं अन्न तरी मिळतंय, आई वडील आहेत, घर आहे, जॉब आहे, त्याच्यासाठी तुम्ही thank you म्हणा.
हं.
आणि रात्री झोपताना चार शब्द फक्त, मी जे माझ्या प्रत्येक ह्याच्यात सांगतो की दिवसभरात ज्या ज्या घटना घडल्या कळत न कळतपणे मी कोणाला दुखावलं असेल तर प्लीज फॉरगिव्ह मी, मी मला मी सॉरी म्हणलं मनापासून. मी काय करतोय, माझ्या मनावरती जे दडपण आलेलं आहे, कुठल्याही दडपण दोन गोष्टीचं असतं, म्हणून मी याला इमोशनल वेलबिंग म्हणतो.
बरं.
आपल्याला काय वाटतं, स्ट्रेस हा फक्त निगेटिव्ह गोष्टींमुळे येतो, निगेटिव्ह गोष्टींमुळे पण येतोच, पण बऱ्याच ठिकाणी ज्या आपल्या आयुष्यात पॉझिटिव्ह गोष्टी घडल्यात त्याच्याबद्दल जेव्हा आपण कृतज्ञ राहत नाही ते पण प्रेशर आपण कॅरी करतो.
असं होतं?
दोन्हीही हंड्रेड पर्सेंट आम्ही हा अनुभवतो. आमच्या रेसिडेन्शियल किंवा याच्या रिट्रीटमध्ये जेव्हा हे लोक येतात तर मी ओरडून ओरडून त्यांना सांगतो की आपण दोन ओझी कॅरी करत असतो, एक कृतज्ञतेचं आणि दुसरं कृतज्ञतेचं.
बरं.
कृतज्ञतेचं ओझं सगळ्यांना माहीत असतं की आपण चुकीचं वागलोय का आपल्याशी, आणि त्याला विचारायला सुरुवात करायचा अवकाश तो म्हणतो डॉक्टर तुम्हाला सांगायला काय जातंय, माझ्या आयुष्यात काय दुःख आहे.
हो. हं.
आणि आम्ही त्यांना लिहायला लावतो की तुम्ही लिहा तुमची दुःख.
हं.
You don't believe, पाच मिनिटं सुद्धा आयुष्यातली दुःख नाही लिहू शकत माणूस, पाच मिनिटं सुद्धा.
हं.
त्याला मी सांगतो जन्मापासून ते आत्तापर्यंत कुठले कुठले तुला त्रास झाले लिही, पाच मिनिटं तुम्हाला खरंच सांग, खरंच नाही लिहू शकत.
तर खरंच सांगता?
कारण एक लक्षात घ्या, दुःखी राहणं हा मनुष्याचा स्वभाव नाही आहे. मनुष्य हा आनंदी राहण्यासाठी, हॅप्पी राहण्यासाठी, इतरांना मदत करण्यासाठी. तेच जेव्हा मी त्याला सांगतो तुझ्या आयुष्यातल्या आनंदी घटना लिही, तुझ्या आयुष्यातलं हे लिही, त्याला पुरवणी लागते. मग तो म्हणतो की डॉक्टर अजूनही टाईम पाहिजे.
हं. हं. हं.
आणि आम्ही त्यानंतर त्याला सांगतो आता तू शेअर कर.
बरं.
तिथं प पंचवीस तीस लोकं असतात, तर त्यातल्या दोन दोन लोकांना पकड आणि तुझी दुःख तू त्यांना सांग, ओके, आणि तू त्यांची दुःख ऐक.
हं. हं.
होतं काय, जेव्हा तो शेअर करतो ना तेव्हा त्याला लक्षात येतं, अरे या बाकीच्या लोकांच्या दुःखाच्या मानाने ना माझं दुःख एवढंच आहे, काहीच नाही आहे, मी उगाचच याचा एवढा मोठा बाऊ करत होतो आणि त्याचं दुःख हलकं होतं.
काय छोट. हं.
तर हे जे शेअरिंग आहे ना ते कसं करायचं हे आपल्याला शिकवण्यात आलेलं नाही आहे. तर स्ट्रेस मॅनेज करू नका, स्ट्रेस रिलीज करायच्या ज्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत, वेगवेगळ्या टेक्निक आहेत, त्या त्याला शिकवणं गरजेचं आहे की बाबा मग त्याच्यात फॉरगिव्हनेस हा एक प्रकार असतो किंवा तुमचे काही रिग्रेशन्स असतात, ते रिग्रेशन, आणि तुम्ही जेव्हा व्यक्त होता ना तिथंच तुम्ही हलके होता.
बरं. असं होतं?
हंड्रेड पर्सेंट होतं. आणि सोप्या मेथड आहेत, एकदम सोप्या मेथड आहेत.
बरं.
त्याला काही फार आपल्याला सकाळी उठल्यानंतर मी जसं ग्रॅट्युटी सांगितलं, सकाळी उठल्यानंतर चेहऱ्यावर नुसतं पाणी हे करा ना.
हं. हं. हं.
जेव्हा स्ट्रेस होतो त्यावेळी काय होतं, ब्रेनकडनं आपल्या गटकडं जाणारी व्हेगस नर्व जी असते किंवा त्याला सिम्पॅथेटिक सिस्टीम आम्ही ह्याच्यामध्ये म्हणतो, ती कुठंतरी आकसली जाते, ती ती हे होती.
बरं. बरं. हं.
आणि या व्हेगस नर्वचं जर का तुम्ही नुसतं स्टिम्युलेशन केलं तर तुम्हाला फ्रेश वाटायला लागतं. जेव्हा आपण सकाळी उठल्यावर मॉर्निंग वॉक करतो, साधं सूर्याकडे बघतो किंवा नुसतं मी आकाशाकडे बघतो किंवा जाऊन तुम्ही एखाद्या झाडाला जरी मिठी मारता किंवा बागकाम करता, तुमची व्हेगस नर्व स्टिम्युलेट झाली.
हं, हं. हं.
तुम्ही एखादं पाणी मारलं चेहऱ्यावरती, थप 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 थंड पाणी, व्हेगस नर्व स्टिम्युलेट झाली.
हं.
एका ठिकाणी बसून फक्त ओम तुम्ही म्हणलात दहा वेळेला, तुमची व्हेगस नर्व स्टिम्युलेट झाली. ह्या सोप्या गोष्टी आहेत ना. या व्हेगस नर्व स्टिम्युलेट केली की ॲटोमॅटिकली तुमच्या ह्याच्यात एन्डॉर्फिन्स तयार व्हायला लागतात. एन्डॉर्फिन्स हे कॉर्टिसॉलच्या अपोजिट आहे.
बरं.
सो कॉर्टिसॉल जरी माझ्या ह्याच्यात तयार झाले तर माझा मूड सुधारवणं हे माझ्या हातात असतं.
हं. हं.
जेवढ्या सहजासहजी तुम्ही सुख सुखाला ॲक्सेप्ट करता तेवढ्या सहजासहजी तुम्ही दुःखाला पण ॲक्सेप्ट करायला लागलात. आणि माझ्या आयुष्यातलं सुख आणि दुःख ह्याला मी जबाबदार आहे आणि सुख आणि दुःखामध्ये त्याची जबाबदारी मी घ्यायला तयार आहे, तर मग तुम्ही स्थितप्रज्ञतेकडं जायला सुरुवात करता.
हं. पण या सगळ्याचा डायबिटीसशी संबंध आहे?
हां, हंड्रेड पर्सेंट संबंध आहे. सेवन्टी पर्सेंट तुमचा डायबिटीस हा मानसिकतेशी रिलेटेड आहे, माय माइंडसेटशी रिलेटेड आहे. सत्तर टक्के.
काय सांगताय?
It's not about diet, it's not about हे तीस टक्के
म्हणजे डायबेटीस मानसिकतेशी संबंधित कसं काय?
स्पिरिच्युअलिटीशी पण आहे आणि सोलशी पण कनेक्टेड आहे. मी एवढं पण म्हणेन.
म्हणजे डायबेटिक असणं मानसिक आहे?
हां हां मानसिक आहे, मानसिक आहे. तुमचा माइंडसेट म्हणजे जे ज्याला म्हणतो ना, ज्याची टाईप ए पर्सनॅलिटी आहे किंवा <laughs> मी कायम ज्याला म्हणतो की ज्याचा माथा गरम आणि ज्याचं रक्त गरम, जर का तुम्ही फॉरगिव्ह करत नाही आहे, सगळं माझं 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 जो म्हणतो ना, माझं घर, माझा पैसा, माझं हे, मी केलं मी केलं मी केलं, डायबिटीस आणि बीपी हमखास होणार, हमखास, hundred and one percent.
हं. म्हणून मला नाही आहे diabetes.
You should be a donor, you should be a giver.
हं.
आणि तुम्ही जेवढा परोपकार करणार, तुमच्यात साखरेचा संचय भरपूर आहे, <laughs> गोडवा वाटा, <laughs> तर तुमच्या दृष्टिकोनातून तिळगुळ घ्या आणि तिळगुळ हे द्या, हे हंड्रेड पर्सेंट.
पण हे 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 असं मानसिक आहे?
आणि आम्हाला तीन दिवसात म्हणजे ज्या दिवशी माणूस त्याच्यातलं कृतज्ञतेचं आणि कृतज्ञतेचं ओझं उतरवतो त्या दिवशी त्याची शुगर नॉर्मलच असते. त्याला त्याला चेक पण करायला लागतं, त्याचं त्याला कळतं. एवढा आम्ही फरक बघतो. आता कित्येक आमच्या ह्याच्यामध्ये बघितलं ना की त्याची मानसिकता जेव्हा तो आतून जेव्हा तो समाधानी असतो, तो जसा आतला आहे तसाच बाहेरचा आहे आणि जेव्हा तो त्याच्या इमोशन्स फ्रीली एक्सप्रेस करतो त्यावेळेला त्याची पॅरासिम्पॅथेटिक सिस्टीम हे होती, सगळी बॉडी तुमची रिलॅक्स होती.
हं.
मग तुम्ही भले सकाळ दुपार संध्याकाळ वडापाव खाल्लाय <laughs> म्हणजे खराब काही अन्न खाल्लंय, पण तुमची मानसिकता जर का प्रसन्न असेल आणि तुम्ही प्रेझेंट टेन्समध्ये राहता, तुम्ही आजूबाजूला बघा ना, कितीतरी जॉली आणि मस्त मजे लोक असतात, पोट वाढले, हे केलेलं आहे, काही होत नाही त्यांना.
हं, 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 हं. हं. हो.
कितीतरी मी लोक असे बघितलेले आहेत, काही होत नाही.
हं, हं.
आपल्याला आश्चर्य वाटतं रे, ह्याचं कसं मानसिकता मस्त असते त्यांची, ते प्रेझेंट टेन्समध्ये असतात, ऑलवेज त्यांचा गिव्हिंगचा नेचर असतो आणि त्या लोकांच्या सहवासात राहायला आपल्याला आवडतं.
वाह!